एकीकडे कल्याण डोंबिवली शहरात मोठे प्रोजेक्ट्स होऊ लागलेत, तरी वर्षानुवर्षे खड्डे आणि खराब रस्ते यातून काही नागरिकांची सुटका होताना दिसत नाहीये. कल्याण शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले असून आता भाजी खरेदी करण्यासाठी ग्राहकांना खड्ड्यातूनच जावं लागतंय. याचं कारण म्हणजे कल्याणमधील कृषी उत्पन्न बाजार परिसरातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून व्यापाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतोय. याचं कारण म्हणजे नाशिक, पुणेसह राज्यातील अनेक ठिकाणी माल वाहून आणणाऱ्या आणि नेणाऱ्या वाहनांना सुद्धा खड्ड्यातूनच मार्ग काढावा लागतोय. या सर्व प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पसरलं असून व्यापाऱ्यांनी हे खड्डे बुजवण्यासाठी पुढाकार घेतलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बटाटे असोसिएशनचे सचिव गिरीश पाटील यांनी महापालिका प्रशासनाच्या या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. इतकंच नव्हे तर वाढदिवसानिमित्त आपण नेहमीच सामाजिक कार्यक्रम राबवतो, मात्र यंदा आधुनिक तंत्र वापरून खड्डे बुजवण्याचं काम करण्यासाठी स्वतः पुढाकार घेणार असल्याचं पाटील म्हणाले.
आता 21 तारखेला माझा वाढदिवस आहे, तर मी वाढदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर हे राबवत असतो. पण ह्यावर्षी मी एक वेगळं करण्याचं ठरवलं आहे, कारण आम्ही बाजार समितीतले व्यापारी आहेत, यांना प्रत्येकाला येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही. सगळे तुम्ही आल्यावर रस्ते बघितले असेल, सगळे खड्डे आहेत. ते खड्डे मुक्त करण्यासाठी यावर्षी पुढाकार करून GBS नावाचं यंत्र आपलं टेक्नॉलॉजी वापरून खड्डे मुक्त केलेले आहेत यावर्षी.
काय नेमकी या टेक्नॉलॉजीमध्ये काय आहे? कृषी उत्पादन समिती याकडे लक्ष देत नाही असं
बाजार समितीला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आहे, पण बाजार समितीने आम्हाला कुठल्या प्रकारची आमची मागणी मान्य केलेली नाही, म्हणजे आम्हाला कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही कुठल्या प्रकारे. तर त्यामुळे आम्ही विचार केलेला की आम्ही जे आमच्याकडून होते व्यापाऱ्यांसाठी फुल ना फुलाची पाकळी, त्यामुळे आम्ही ते खड्डे कमीत कमी जे रस्ते RCC नाही करत तर जाऊ द्या, कमीत कमी खड्डे तरी मुक्त करावे ही आमची इच्छा आहे.
और मैं यहाँ का 63 साल की वय है मेरी, और मैंने पूरी ज़िंदगी के अंदर सब कुछ देखा. जो पहला सस्ताई के टाइम में इतना अच्छा रास्ता था, हर चीज़ सही थी, लेकिन आज इतना करप्शन है कि हर जगह जगह पे खड्डे हैं, हर जगह जगह पे. हर बुढ़ा आदमी गाड़ी चला के नहीं चल सकता है, हर दिन जाके हॉस्पिटल में बैठेगा, कमर से गया है, गर्दन से गया है, हर तरह से. कमिश्नर ने कभी आके देखा? बिठाओ कमिश्नर को गाड़ी में और लेके चलो रस्तों पे, वो बैठ सकता है क्या? देखो.
बाजार समिति में आता है यहाँ पर.
अरे डर लगता है. अरे आदमी का खड्डा किधर उन्हें मालूम है, पानी के अंदर है कि रास्ता पानी के अंदर है, वो उन्हें मालूम है.